औरंगाबादच्या पोलीस महानिरीक्षकपदी रुजू झाल्याच्या नंतर आज नांदेडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात विश्वास नागरे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. पोलीस प्रशासनाची पाहणी, त्यांच्या समस्या, अडचणी, नागरिकांच्या तक्रारी व येणाऱ्या सणांसाठी सुरक्षेची पाहणी त्यांनी यावेळी केली. आज नांदेडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात विश्वास नागरे पाटील यांची पत्रकार परिषद पार पडली. औरंगाबादच्या पोलीस महानिरीक्षक असलेले नागरे पाटील 3 दिवसीय नांदेड दौऱ्यावर आले आहेत. पोलीस प्रशासनाची पाहणी, त्यांच्या समस्या, अडचणी, नागरिकांच्या तक्रारी व येणाऱ्या सणांसाठी सुरक्षा व त्या सुरक्षतेची पाहणी त्यांनी केली. आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितले की पोलीस कर्मचाऱ्यांना मॅनपॉवर योग्य रीतीने वापरावा लागेल, शहरात पेट्रोलिंग वाढवावी लागेल, पोलीस कर्मचारी नागरिकांना दर 5-5 मिनिटांना दिसले पाहिजेत, जेणेकरून गुन्हेगारीवर आळा बसेल. महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर लवकरच आळा घालू व तसेच महिलांना पोलीस स्टेशन म्हणजे माहेरघर वाटावे असे महिलांशी सद्वर्तन पोलिसांनी करावे. महिलांवरील अत्याचार थांबवण्याच्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. तसेच पायल ज्वेलर्स केसमधील आरोपीच्या खूप जवळून परतलो आहोत आणि लवकरच हा आरोपी तुमच्या समोर असेल. नांदेड शहरात 97 ठिकाणी कॅमेरे बसवलेले आहेत आणि ते सक्रिय देखील आहेत. या दौऱ्यात त्यांनी ट्रॅफिकवर तसेच चोऱ्या माऱ्या अशा प्रकारची दखल घेत सर्व घटकांशी चर्चा केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की समाज हा बटाट्याच्या ढिगासारखा नाही तर डाळिंबासारखा घट्ट एकत्र पाहिजे. मटके चालवणाऱ्यांचे आमच्याकडे जो डेटा आहे त्याप्रमाणे आम्ही त्यातील 100 जणांना तडीपार करू, जेणेकरून ह्या मटक्यांवर आळा बसेल. तसेच त्यांनी उद्या होणाऱ्या युवक युवक संवाद कार्यक्रमाचे महत्त्वही पटवून दिले. तसेच सर्वांना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले.
नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांशी सकाळी दरबारमध्ये संवाद साधला. त्यानंतर अधिकाऱ्यांच्या बरोबर क्राईम आणि लॉ अँड ऑर्डरच्या विषयी चर्चा केली. त्यानंतर शहरातल्या प्रॉमिनंट सिटीजनसोबत चर्चा केली आणि तुमच्याबरोबर आता चर्चा करतोय. IG रेंजचा ॲडिशनल चार्ज माझ्याकडे असल्यामुळं येणारा रमजान ईदचा उत्सव असेल किंवा येणारे गणपती उत्सव आणि इतर उत्सव असतील, त्याच्या संदर्भाने रिव्ह्यू मिटिंग्स ठेवलेल्या होत्या. त्याचबरोबर उद्या DGP's youth parliament चॅम्पियनशिपचं आयोजन कुसुमताई हॉलमध्ये आपण केलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस रिलेटेड विषयावरती 10 शाळांचे विद्यार्थी प्रतिनिधी शासनाच्या भूमिकेतून कशा समस्या सोडवल्या जातील यावरती डिबेट करतील.